Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विजय गाडवे, Rama Agrotechचा प्रतिनिधी, आपल्या शेतकऱ्यांच्या विश्वासाचा माणूस. आज आपण अशा शेतकऱ्यांना, एक प्रगतशील शेतकऱ्यांना भेटणार आहोत. होळमधील आणि बारामती तालुका दूध संघाचे माजी चेअरमन सोमनाथ सेठ होळकर या यांच्या एक दहा एकराच्या ऊसाच्या प्लॉटवर आज आपण आलेलो आहेत. त्यांचे बंधू आणि त्यांचे आज त्यांच्याकडूनच ओळख करून घेऊया. नमस्कार, सांगा आपलं.
नमस्कार, मी बाळासाहेब मधुकर होळकर, सस्तेवाडी गाव आमचं.
हां
इथं शेती आमची दहा एकर आहे.
हां
नंतर आम्ही पहिले लागणीचं पीक घेतलं. लागणीचं पीक घेतल्यानंतर आम्ही बी खतही भरपूर टाकलं, तर जसं पाहिजे तसं आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही.
हां म्हणजे आपल्या रासायनिक खतांनी.
परंतु मग आमच्या रासायनिक खताचं मग नंतर आम्हाला एक आमच्या चुलत भावाने माहिती दिली तेव्हा असं असं तुम्ही वापरून बघा.
हां
तर हे आम्ही पहिल्या स्टार्टला एक असं पाण्यातून सोडलं औषध, आम्हाला बऱ्यापैकी रिझल्ट जाणवला त्याचा.
हम्म हम्म म्हणजे पहिला एक डोस आपण पाण्यातनं सोडलाय आणि हां
नं हां पाण्यातनं सोडला. नंतर आम्ही एक फवारणी केली. फवारणी केल्यानंतर अतिउत्तम जाणवला होता. एक तीन महिन्यात ऊस म्हणजे जवळजवळ डोक्याच्या वर आता ऊसात माणूस शिरलं तर पानाची रुंदी ही पानाची चांगली, म्हणजे त्याचा ह्या रिझल्ट चांगला आहे.
हां हां आणि पानाची ही बघा की रुंदी बिंदी दाखवा की जरा. चांगलं. हा,
आणि आता तिसरी आपण त्याची देतोय, पाण्यातून देतोय, तर त्याचा रिझल्ट चांगला आहे माझ्या माहितीप्रमाणे.
पाण्यातून
जे आपण जे खतं वापरतो ह्याची रासायनिक खतं, त्याच्यापासून तर रिझल्ट चांगला आहे आणि खर्चात सुद्धा थोडा बचत होती या, असा आहे.
रासायनिक रासायनिक त्याच्यापेक्षा बचत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही रासायनिक खतं टाकायचा, त्याला मनुष्यबळ जास्त लागायचं,
हा, त्याला माणूस की बळाव रासायनिक खत टाकायला परत त्याला ते पोत्यावर पैसे द्या ह्याचे.
पोत्या पैसे दे आणि
तसं ह्याच्यामुळं काय झालं, आपलं एक गडी दाऱ्यावलाच गडी बॅलर सोडला की गाड्या दाऱ्यावलाच गडी ती सगळं बघू शकतो या.
आणि बॅलर ठेवला की
त्यामुळं बऱ्याचशा बचत होती शेतकऱ्याची, खर्च खर्चात बचत होती आणि रिझल्ट चांगला आहे.
खर्चात बचत होती. आणि पीक आणि पीक बघितल्यावर कसं समाधान वाटते.
हा पीक हा पीक बाबा बघितलं तर आम्हाला उलट्या आता रस्त्याने आमचं इथं चालतं तर आम्हाला नक्की म्हणतात तुम्ही काय उसाला वापरता, असे जाणारे येणारे सुद्धा लोक आम्हाला विचारतात या.
हा,
तरी आम्ही त्यांचं कम हे सांगतो सगळं, बाबा इथं ड्रम आमच्या रस्त्याच्या कडेलाच येतं प्लॉट आहे या, जाता येता जरी लोक कोण थांबली तरी हे बाबा हे ही वापरतो या.
हे हे वापरतोय
आणि त्याच्या माझ्याकडं बी बऱ्याच जणांचं बऱ्याच जणांनी ह्यांचं कॉन्टॅक्ट नंबर नेलेलं आहे आणि मी दिलेलं आहे बी त्यांना.
पहिली शेती लोक करायची, पोत्यावर पोते आणायची, ट्रॅक्टरने वीस करायचं, मिक्स करायचं, आणि त्यांनी म्हणजे जमिनीचा पोत पण खराब व्हायचा.
खत आणायची.
त्याच्याबद्दल काय बोलता?
नाही नाही पहिली पोती बी टाकायची तर पहिले एवढं काय माहीत नव्हतं, आधुनिक पद्धतीचं लोक एवढं तंत्र नव्हतं, पण त्याच्यापासून ही ब बऱ्यापैकी रिझल्ट चांगला आहे आणि त्याच्यापासून खर्च थोडासा कमी आहे.
हा हा तंत्रज्ञान सुधारणा होती. हा, खर्च कमी.
आता मागेल तीच माझ्या ह्याच्यातच हाय ह्या प्लॉटमध्ये एक दोन एकर मला थोडे कमतरता जाणवली. मी साहेबांशी बोललो, साहेब म्हणले आपण ती कव्हर करू, पण माझा जीव राहिला नाही म्हणून साधारणतः दोन एकराचं खाया टाकायचं म्हणलं तर जवळजवळ सतरा हजार रुपये गेलं.
सतरा हजार. आणि आपल्या टोटल सगळ्या प्लॉटला बारा पंधरा हजार डोस होतोय.
आणि हो, आणि खाया टाकायचं म्हणलं तर आज मा लेबर जवळजवळ सत्तर ऐंशी रुपयाला पोतं एक मागते खाया टाकायला.
लेबर होतो एक, म्हणजे ते
म्हणजे सगळ्या बाजूने हे बरा रिझल्ट आहे.
बरं आहे.
म्हणजे जरा फवारणी करायची म्हणलं तर पैसे जातात या ते पाचशे सहाशे रुपये एका बेलरला, पण पाण्यातनं जर ती डोस सोडायचा म्हणलं तर बऱ्यापैकी बचत होती या.
हम्म हम्म. आणि या ह्या परिसरात तुमच्या एक शेतीकडे लोक बघतात आणि तुम्हाला तुम्हाला विचारतात किंवा तुम्ही शेती कशी करा, तर त्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
हा बघणार त्या लोकांना हेच आम्ही सल्ला देऊ की बाबा आधुनिक पद्धतीने ही आता रासायनिक ही निघाले आपले जैविक खताचं निघाले या, ही पद्धत तुम्ही वापर चालू करा, चांगला ह्याचा रिझल्ट आहे या.
जैविक
ही खतं बितं जरा पहिल्या स्टार्टला कमी करा, म्हणजे एकदम बी तुम्ही बंद करू नका, थोडं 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 आता हे.
कमी करा. हा हो हो थोडंफार हे थोडं ते थोडं. तर शेतकरी मित्रांनो, ह्या खोडव्याच्या ऊसाला फक्त आपण सुरुवातीला एक ज्ञानशक्ती, मायक्रोन्यूटन आणि रूट मॅजिक हा पाण्यातून डोस दिलाय. दुसरी एक फवारणी घेतली टोटल रा रामा गोल्ड आणि स्टीम ग्रो. आणि आता हा तिसरा डोस आपण त्यांना पाण्यातून दिलाय, तर तो डायरेक्ट आपण बघूच कसा सोडलाय आणि कुठला सोडलाय तो. तिसऱ्या डोसमध्ये ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, समृद्धी आणि सृष्टी हा कॉम्बिनेशन डोस दिलेला आहे. ह्या डोसमुळं आता यांच्या ऊस कांडीला लागणार, फुटवे सगळेचे सगळे वरती येणार, ऊस एक लेवल होणार आहे. थोडासा खालीवर आहे तो, तोड तोडणीच्या वेळेस जो खालीवर झाला आहे तो आता आपण पूर्ण भरून काढणार आहे. आणि ह्या ऊसाला फक्त आता तिसरा डोस चालू झाला आहे. तर ह्यांना आपण अशी गॅरंटी वॉरंटी दिली की तुमचा सत्तर टनापर्यंत खोडवा आपण काढून देणार. त्याच्यासाठी एक सहा ते सात डोस लागतील, ते त्यांनी करतील असं त्यांनी सांगितलेले. तर शेतकरी मित्रांनो, आता हा ऊसाची चांगली परिस्थिती, तर येणाऱ्या एक दीड दोन महिन्यानंतर आपण परत एक शूटिंग घेऊ आणि त्यावेळेस दाखवू की ऊसाची किती ग्रोथ झाली. साहेब, तुम्ही जे आमच्या शेतकऱ्यांना तुमचा बहुमूल्य वेळ दिला आणि तुमचं मार्गदर्शन, शेतकरी यातून नक्कीच सुधारणा करतील आणि ते त्या पद्धत तुम्ही जसं शेती केली तशी शंभर टक्के तरी लोक सुधारतील आणि त्यात बदल घडवून आणतील आपल्या शेतीत आणि टनेज वाढवतील. धन्यवाद.
धन्यवाद.